भेगडे यांना विनंती करतो, आपण आपल्या दुःखद भावना या ठिकाणी व्यक्त कराव्या.
शोकाकुल बंधू भगिनी, गेले चाळीस वर्ष अजित पवार कुटुंबियाशी माझा जवळून संपर्क राहिला. या तालुक्याचे नेते भेगडे साहेब, बापना साहेब, पवार साहेबांकडे अजितदादांकडे जाताना काय मला बरोबर घेऊन जायचे. त्यात नानासाहेब नवले असायचे काय, आणि प्रत्येक अनेक प्रसंग त्यांच्याकडनं तेव्हा ऐकायला मिळाले, पाहायला मिळाले, साहेबांना अजितदादांना जवळून पाहायला मिळालं. एकोणीसशे शहाण्णव साली जिल्हा बँकेवर संचालक म्हणून अजितदादांबरोबर माझी निवड झाली. एक्क्याण्णवला माऊली भाऊ दाभाडेंची निवड झाली. एक्क्याण्णवला निवड झाल्यावर चौऱ्याण्णवला माऊली भाऊंना अजितदादांनी जिल्ह्यातल्या काही बड्या नेत्यांचा विरोध असताना त्या ठिकाणी जिल्हा बँकेचा अध्यक्ष केलं. शहाण्णवला माझी निवड झाल्यानंतर दादा अध्यक्ष झाले आणि मी उपाध्यक्ष झालो. प्रसंग आठवतो की ज्या दिवशी अध्यक्ष उपाध्यक्ष निवड झाली, मी तर त्यावेळेला उपवास केला होता एकवीस दिवसाचा. मी हजरही नव्हतो मिटिंगला, इच्छा व्यक्त केली पण परंतु मला उपाध्यक्षाची जबाबदारी दिली. त्याच दिवशी अजितदादांनी सर्व व्यवस्थापकाला पत्र दिले की अध्यक्षाचे जबाब अधिकार सगळे उपाध्यक्ष बबन बळवंत भेगडे यांना देण्याचे. मला आणलेली नवीन गाडी तिसऱ्याच दिवशी होती, पेट्रोल अँबॅसेडर यांना बसायला द्या म्हणले. इतकं प्रेम केलं. वीस वर्ष त्यांच्याबरोबर जिल्हा बँकेत काम करायचं, पण दोन हजार पंधरा पर्यंत योगाला दोन हजार सात आठला असंच झालं. मला अनेक आमच्या सहकाऱ्यांनी, ज्येष्ठ सहकाऱ्यांनी सांगितलं शिष्टमंडळ घेऊन जा दादाकडे आणि जिल्हा बँकेच्या चेअरमनसाठी चिपा. पण मी मात्र गेलो नाही. दादांचा स्वभाव मला माहीत होता, जेव्हा त्यांचं लक्ष असतं त्याप्रमाणे ते करतात. आणि म्हणून मी एकटाच गेलो जिल्हा बँकेच्या मिटिंगला. आणि त्या दिवशी दादांनी जिल्हा बँकेच्या सभागृहात माझ्या अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवड जाहीर केली. न मागता देणारा नेता म्हणजे एकमेव अजितदादा, असा नेता होणे नाही. खूप प्रेम केलं. आपल्या तालुक्यामध्ये अनेक आमदार जरी नव्हता तरी विकास कामांना बोलत असताना विठ्ठलरावनी सांगितलं की दादा म्हणायचे आमदार देत नाही कामं घेऊन येतात, बोलणार परंतु काम करून द्यायचे. तळेगावची स्टेशनची पाणी योजना, सुरेश भाऊ आम्ही त्यावेळेला गेलो तळेगावात इंदुरीला कार्यक्रमाला विठ्ठलराव दादा आले होते आणि इंदुरीहून गाडीतून येताना मी म्हटलं दादा तळेगाव स्टेशन परिसर आपले नाना कारके काकडे परिवार निवडून येतो, इथून काँग्रेसचा परिवार भाग आहे, या भागाला पाण्याची टंचाई आहे. परवा मुंबईला या म्हटले आणि जाईपर्यंत तीन फोन पी एचे आम्हाला थोडा उशीर झाला प्रस्ताव घेऊन जायला. दादा थांबून राहिले, ठाण्याला कार्यक्रमाला गेले आणि आम्हाला थांबून राहायला सांगितलं. पी एला सांगितलं यांना चहा पाणी करा, थांबून ठेवा. आणि दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी जी आर काढून आम्हाला साडेपाच कोटीची त्यावेळेला पाणी योजना मंजूर करून दिली दोन हजार अकरा बारा साली. साठ्याची पाणी योजना असेल, कोलिवड्याचा पूल असेल की छत्तीसगावचा वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला आणि स्वतः त्याच्या भूमिपूजनाला दादांनी यावं असं दोन हजार नऊ साली आपण आग्रह धरला. सगळ्या कार्यकर्त्यांनी दादा स्वतः आले, कोलिवड्याचा पूल त्या ठिकाणी करून दिला. अनेक विकासाची कामं या ठिकाणी करून दिली. जिल्हा बँकेच्या माध्यमातून अनेक नवीन नवीन धोरणं राबवली. जे जी धोरणं आपण सांगावीत ती दादांनी मान्य करावीत. आणि माऊलीभाऊ दाभाडे यांनी मला जी ओळख दिली असेल तालुक्यात आणि जिल्ह्यात, त्या आधी दादांनी ओळख आमची निर्माण करून दिली. तेव्हा दादांचा मी शतशः ऋणी आहे. दादांसारखा नेता होणे नाही. सुनील अण्णांना भाग्य आहे. सुनील अण्णांना निवडून आल्यानंतर इतके आनंदी झाले होते दादा. यावेळेला मुंबईला सुनील अण्णा आम्ही गेलो आणि त्या ठिकाणी दादांनी उमेदवारी जाहीर केली. गणेश खंगे पण होते, विठ्ठल अण्णा होते. दादा अतिशय त्या ठिकाणी निवडून आलंच पाहिजे सांगितलं. सुनील अण्णा लाखाच्या फरकाने आले. दादांनी त्यामुळे आपल्या तालुक्याला भरभरून दिलं. तेव्हा या ठिकाणी विठ्ठलरावनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वजण संघटित राहणं महत्वाचं आहे. आमदारांच्या पाठीशी राहणं महत्वाचं आहे. आमदारांनी सर्वांना समानतेने आपल्या बरोबर घेऊन चालायचंय. कुणाची माय व्हायली नाही आपल्याला या ठिकाणी चालवायची. कारण अनेक वर्ष संघटना आम्ही चालवली, आमदार नव्हता. त्यावेळेला मी चार वेळा अध्यक्ष झालो, गणेश अप्पा झाले, विठ्ठलराव झाले, राजाराम राक्षा अध्यक्ष होते. परंतु या तालुक्यातला जो कार्यकर्ता आहे हा कार्यकर्ता कधी कुठल्या विरोधी पक्षाच्या आमदाराच्या दारात गेला नाही. आणि जो जो काही निधी मिळेल आपल्याला तो अजितदादांच्या माध्यमातून जिल्हा परिषद आपली पंचायत समिती जरी नव्हती तरी त्या ठिकाणी आमचा कार्यकर्ता ठाम राहिलेला आहे. याही पुढे आपल्याला त्याच पद्धतीने आमचे जुने अनेक कार्यकर्ते विष्णू असे विष्णू या ठिकाणी विष्णू जे आहेत त्यांनी पिंपळोलीमधून मला आठवतं पंच्याऐंशी साली बाबासाहेबांना शंभर टक्के मतदान दिलं. शंभर टक्के मतदान पिंपळोलीमधून सरपंच होते. अशा अगदी कार्यकर्ते हक्काचे कार्यकर्ते अजूनही कार्यरत आहेत. तरुण कार्यकर्त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत. आपण सर्वांनी संघटित राहून या सात तारखेच्या मतदानातनं नऊ तारखेला या पंचायत समितीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळाचा झेंडा फडकलं फडकवा अशा प्रकारचं आवाहन करतो. हीच दादांना खरी श्रद्धांजली ठरेल.